हे कसलं दिसतंय वैशू, बघ ना.
छान दिसते ना.
सुस्वागतम.
आता हे छान मी फूल तोडलेलं आहे आणि मी लावणार आहे केसांमध्ये. नमस्कार मंडळी, Kolhapur ची सून namrata या चॅनलवर मी तुमचं पुन्हा एक वेळा मनापासून स्वागत करते. तर मंडळी, बरेच दिवसानंतर आता व्लॉग येतोय because मी खूप एन्जॉय केला सासरी आणि त्यानंतर म्हटलं चला आज खूप दिवस झाले आपण काही पोस्ट केलेलं नाही, म्हणूनच आज मी तुम्हाला घेऊन चाललेली आहे एका निसर्गरम्य ठिकाणी जिथे आमचं घर बनत आहे, स्वप्नातलं घर. तर चला आज आपण STने प्रवास करूया गडहिं्लज ते amroli chandgah तालुक्यामध्ये असलेलं सुंदर निसर्गाच्या सानिध्यामध्ये वसलेलं हे आमचं गाव. 30 किलोमीटरचा प्रवास करून फायनली आम्ही पोहोचलो आहोत amroli या ठिकाणी आणि तुम्ही पाहू शकता आजोबा आणि नातवाचं कौतुक. तर हे मला कॅप्चर करायला प्रचंड आवडतं. शहरामध्ये राहिल्यामुळे काय होते, गावाकडचं अट्रॅक्शन इतकं असतंय ना की मला म्हणजे इथे आल्यानंतर असं वाटतं जणू काय मी स्वर्गातच आली आहे. एकदम कोकणी घरं आणि विशेष काय माहिती आहे का, प्रत्येक घराच्या समोर ना इतके सुंदर सुंदर फुलांची झाडं आणि जमिनीमध्ये उगवलेली अशी तुळस. आणि मला ना कायम असं खूप जास्त प्रमाणात उगवलेली तुळस जी असते ना फार अट्रॅक्ट करते. नेहमी असं वाटतं की आपल्या दारात पण असं सुंदर वृंदावन असावं, पण शहरामध्ये हे सगळ्या गोष्टी पाहायला मिळत नाही. तर तुम्ही आता पाहू शकता फायनली आपण आतमध्ये पोहोचलो आहोत जिथे आमचं घर आहे. पण घरात जाण्यापूर्वीचा जो रस्ता आहे ना तो मी तुम्हाला दाखवते. आणि हे अशी सरपण म्हणतात, आता इथं गावाकडे काय म्हणतात मला माहिती नाही, पण माझ्या माहेरी ना हे लाकडं जे असतात जे चुलीत टाकायचे असतात त्याला सरपण म्हणतात. ते हे सगळं बघत असताना ना इतकं भारी वाटलेलं. ती प्रत्येक गोष्ट जे मी डोळ्यांनी पाहत होते ना ते मला आता एक्सप्रेस करणं फारच अवघड जायला लागलेलं, कारण की माझ्याकडे आता ते शब्द उरले नव्हते. तर म्हटलं चला फायनली आता आपण आपल्या घराकडे जाऊया, नाहीतरी काय आपल्याला ह्या निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहायचंच आहे आणि भरपूर व्लॉग्स तुम्हाला या ठिकाणचे पाहायला मिळणार आहे.
सुस्वागतम. पवारांच्या या छोट्याशा घरात तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे.
Thank you.
चला. हा, हे बघा आमचं छोटंसं किचन आहे. इथं किचन कट्टा आहे, इथं ओव्हन, मिक्सर, ज्युसर वगैरे हे असणार आहे. इथं असणार आहे फ्रीज आणि इथं हे जातं आणि व्हन आहे, हे बदलायचं आहे. हे जातं तिकडे जाणार आहे आणि व्हन इकडे येणार आहे.
अच्छा, असं का ते?
आणि हो, हे मध्ये येते ना उंच असल्यामुळं.
हां ठीक आहे.
आणि हे आहे भांड्यांचं कपाट.
हां
हे भांड्यांचं छान रॅक आहे. आणि हा आहे हॉल. हा हॉल आहे. इथं आता एक सोफा, दोन खुर्च्या असणार आहेत. इथं टीव्ही असणार आहे.
ओके.
हा यासाठी जिना, हा मधला स्पेस आहे, हा मधला स्पेस आहे. इथं हे एक बेडरूम आहे, हे बेडरूम. इथं वॉश बेसिन येणार आहे.
अच्छा.
हे इथं बाथरूम आहे, हे बाथरूम आहे. इथं हे देवघर आहे आणि ही छोटीशी चेंजिंग रूम म्हणून असं वापरणार आहे. ही चेंजिंग रूम म्हणून वापरात येणार आहे. इकडं ह्या खालच्या रूमचं टॉयलेट बाहेर आहे. सगळ्या टाकीपर्यंत फरशा येणार आहे आणि वर पत्रा येणार आहे. इथं एक छोटीशी चूल वगैरे, दोन खुर्च्या टाकून असं निवांत गप्पा मारत बसता येईल वगैरे असं करणार आहे, असं असणार आहे.
बस.
तरी काय दिसतीच आहे.
हां, जाऊ द्या, असू दे. अजून एक घेऊ?
माझ्यासाठी घे.
हां, मी पूर्ण दिसते ना?
हा, मला भीती वाटते.
हे इथे तुम्ही बघू शकता काजूची झाडं आहेत. तर लवकरच तुम्हाला काजू वगैरे सगळं पाहायला मिळेल, ते पण उन्हाळ्यामध्ये. आता हे छान मी फूल तोडलेलं आहे आणि मी लावणार आहे केसांमध्ये. केसांमध्ये कसं इकडे की इकडे कुठे छान दिसतंय.
मी तुला लावून देते.
खाली सगळं दाखवून झालेलं आहे, तुम्ही पाहिलंच आहे. आणि बरंचसं काम पेंडिंग आहे अजून, अजून त्याला पूर्ण व्हायला बहुतेक अजून 4-1 महिने तर लागतीलच. ह्या पायरीपासून तर वरती हे जे काय तुम्ही स्पेस पाहता आहे या ठिकाणी असणार आहे ग्रिल आणि ग्रिल बरोबर काचसुद्धा असणार आहे. तर तो सेटअप तुम्हाला पुढे पाहायला मिळेलच. आणि या ठिकाणी तुम्ही जे बघताय ना हे आहे ओपन गॅलरी. बेडरूमच्या समोर एक्झॅक्टली ओपन गॅलरी आहे, तर वरून म्हणजे छान वाटणार आहे बघायला.
इथं माझं आहे बेडरूम आणि
इथे काय असणार आहे?
इथं काचेचा दरवाजा असणार आहे पूर्ण आणि
काचेचा दरवाजा
ओके,
इथं पण काचेच असणार.
बर. आमच्या घराच्या हार्ट ऑफ the सेंटरमध्ये वैष्णवी पवारची असणार आहे बेडरूम आणि ती बेडरूम प्रशस्त आणि त्याचबरोबर एकदम अट्रॅक्टिव्ह असणार आहे. त्यानंतर तुम्ही ही बेडरूम पाहता, एक्झॅक्टली त्याच्या बाजूला सेम सेटअप आहे. तर वरती आहे अशा 2 बेडरूम आणि पाठीमागं तुम्हाला दाखवते आता.
की.
इथं असणार आहे बाथरूम टॉयलेट आणि इथं असणार आहे
हो, हे तर लय भारी आहे खरं.
चल,
वाव, मस्तच. ए बाबा. तर अशा पद्धतीने आमचं खालचं आणि वरचं मी तुम्हाला सगळं दाखवून झालं आहे. असं लगेचच लक्षात तुम्हाला आलं असेल किंवा नसेल आलं, पण पुढे तुम्हाला व्लॉगमध्ये पाहायला मिळेलच. हे कसलं दिसतंय वैशू, बघ ना.
छान दिसते ना. काही पडलं जरी तरी काही लागणार नाही, कारण तिकडं
ओ पवार साहेब इकडे या.
काय दिसतंय? इतकं सुंदर चारी बाजूने निसर्ग आहे, फणसाची झाडं आहेत, काजूची झाडं आहे, आंबा आहे आणि बरेचशा आहे, नारळ आहे. ह्या सगळ्यांच्या मधोमध असलेलं आमचं घर आणि घराच्या एक्झॅक्टली समोर ना ऊसाची शेत आहे. तर हे सगळं ना तुम्हाला पुढे व्लॉगमध्ये पाहायला मिळेल माझ्या, ज्यावेळेस आम्ही इथे सेटल होणार आहोत.
मी आलेली, पण आता हे सगळं बांधल्यावर नाही आले.
सो मंडळी, मी खूप एन्जॉय केला इथे आल्यापासून आणि आता मी अजून थोडा टाईम स्पेंड करणार आहे फॅमिलीसोबत. तर म्हटलं चला आता आपण आजचा व्लॉग इथेच थांबूया आणि तुम्हाला पण विचारूया की तुम्हाला video कसा वाटला. आणि पाठीमागचे मी फुलं तोडून आणलेले ते आईंच्या डोक्याला पण लावून दिला एक. आणि
हे घ्या, खाऊ खाऊ. बस.
बाबा पण बसतात आलं तर.
बसा बसा.
हे घ्या, हे घ्या, हे घ्या.
चायनीज जाणार. नाक बंद की खात नाही.
काय आणि
तू खाय.
आजी आजोबा, आता आपण कसं जायचं?
आता पायी पायी जायचं, 30 किलोमीटर, 30 ना.
बसते.
35 किलोमीटर
हम्म. हम्म.
पायी पायी.
एक तास बसला.
एक तास नाही.
मंडळी, दाखवायचं म्हटलं की माझी फार इच्छा असते सगळं काही दाखवण्याचं, पण आता काय करणार, दंगा हा माझा असाच चालू असतो दिवसभर मुलांचा. तर आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.